तर आज आमच्या मंडळाच्या इथं पाककलेच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही चला मी तुम्हाला दाखवते की काय काय त्यांनी बनवले, कुठल्या कुठल्या काकीनी ताईंनी काय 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 खूप छान छान अशा काय काय गोष्टी बनवल्या. चला तुम्हाला दाखवते, न वेळ घालवता कंटिन्यू राहा तुम्ही सगळ्यांनी, प्लीज प्लीज प्लीज.
आहे बघा सगळ्या बायकांचा पाककला स्पर्धा आहे, त्यामुळं एकदम गर्दी झाली आज दुर्गा मातेच्या इथं. सगळी टेस्ट करतात आणि खूप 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 छान असे पदार्थ बनवले सगळ्या ताईंनी, सगळ्या काकींनी, मस्त एक नंबर बनवले. व्हिडिओ बनवते ताई माझ्या चॅनलवर, हो ब्लॉग वगैरे बनवते माहिती आहे ना. मग अगं या ताई आले मला विचारता, माझ्या ह्यांना पण घेतोय बघू. हा या फेमस झाला तुम्ही. <laughs> मस्त असं क्रिएटिव्हिटी, मस्त असा कार्यक्रम झाला, खूप सुंदर कार्यक्रम झाला. बायकांनी खूप सुंदर खूप सुंदर सगळ्या ताईंनी मस्त मस्त पदार्थ बनवून आणले. खूप छान खूप छान, खाऊन खाऊनच पोट भरलं माझं तर. छान बनवले बघा या ताईंनी मस्त.
आणि केलंय पण छान बघा.
वा वा, खूप सुंदर खूप सुंदर. या ताईंनी बोल, ताई तुमचं नाव काय? शुभांगी जाधव या ताईंनी बनवलेलं आहे. खूप छान असं बघा. आणि देवी मातेची मूर्ती पासूनच बघत होतो मला. खूप छान आहे, खूप छान, मस्तच असं डेकोरेशन, आयडिया, क्रिएटिव्हिटी किती छान आहे त्यांची बघा बघा, मस्तच आहे. आणि चकली, चकली उपवासाची आहे, उपवासाची चकली, सगळे खायचं आणि म्हणायचं उपवास पकडलाय मी.
सगळे उपवासाच्याच वस्तू आहेत.
वा वा वा, मस्तच आहे, एक नंबर. सुरुवातच बघा किती छान डेकोरेशन केल्या तांदळावरती, किती छान डेकोरेट केलं. आणि मग देवी मातेचं असं मस्त रूप असं बनवलंय त्यांनी. किती छान बघा की ताटात आयडिया किती छान वापरल्या ताईंनी, मस्तच, अगदी छान सुंदर बनवले ताईंनी. वा वा वा. ताई काय काय बनवले तुम्ही?
नगेट आणि फ्राईज.
कटलेट आहे, नगेट, अच्छा नगेट.
हा, नगेट नगेट आणि फ्राईज.
अरे वा वा, हे बघा डेकोरेशन. हे एक बीट आहे, काकडी आहे, चटणी.
काकडी आणि पोटॅटोचे डॉल बनवले.
अरे वा, पोटॅटोची डॉल बघा, आपल्या मुलांना आपण शिकवू शकतो शाळेत काहीतरी वेगळं असं बनवून जाऊ शकतो आपण. मस्त टोमॅटोची टोपी लावल्या बघा त्यांनी, आणि दोन बटाटे आहेत. छान छान मस्त आहे, क्रिएटिव्हिटी छान आहे तुमची, मस्तच आहे. वा वा, खूप छान खूप छान. ताई काय बनवले सांगा पटापटा.
कटवडा.
अरे वा, कटवडा उपवासाचेच आहे, उपवासाचे कटवडा.
उपवास.
कोशिंबीर आहे काही, कोशिंबीर, दही, काकडी.
हा, काकडीची कोशिंबीर, दही.
हा वा वा, खूप छान खूप छान. उपवास आहे असं वाटलंच नाही पाहिजे, खाऊन पिऊन मस्त <laughs> आहे का नाही? या ताईने हे बनवले. ताई तुमचं नाव सांगा.
प्राजक्ता देवकर.
प्राजक्ता देवकर या ताईने बनवलेले, मस्त, खूप छान. असं खायचं आणि म्हणायचं उपवास केलाय काय बाय मैत्रिणीनो. धक्का देऊ नका रे, पडेल माझा मोबाईल. खूप छान अशा तर सगळ्या ताई बघा किती छान छान दिसतात सगळ्या. हो हो, दिसला दिसला ताई तुम्ही. <laughs> मस्त मस्त.
आता माझे सबस्क्रायबर सगळे तुम्हाला बघणार आहेत. होय मग काय,
हाय कुठं या वर्षी?
हाय की हाय की इथंच आहे, इथंच आहे. अहो कुठं आहे तुम्ही? तुम्हीच दिसा पहिला. छान, खूप छान. वाव, काय बनवलंय ताई, मस्त डेकोरेशन भारी आहे तुमचं. हा? काजू काजू बरोबर.
ब्लॉग बनवते का?
हो का? हो, खूप छान, खूप छान. कशाची वडे आहेत ते?
Thank you. हे साबुदाणा वडे आहेत, त्यात बटाटा मिक्स आहे थोडासा, त्यामध्ये शाबू आणि वरीचं पीठ मिक्स केलंय.
शाब हा हा आप्पे
हा, दह्यामध्ये भिजवून ते आप्पे बनवले.
बनवले.
यात आता सगळं शेंगदाण्याचं उपवासाच्यामुळे होतं, त्यामुळे खोबऱ्याची चटणी केली आहे, त्यात शेंगदाणे घातले नाहीत.
हा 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 हा
हे शेंगदाण्याचे लाडू आणि गूळ कॅल्शियमसाठी, हे बीटची कोशिंबीर मिनरलसाठी.
अरे वा, अरे वा
उपवासामध्ये पण संतुलित आहार राहिला पाहिजे आपला, बॅलन्स.
वा वा, माणसानं खाऊन जाडच झालं पाहिजे.
हा, अन अनबॅलन्स झालं नाही पाहिजे.
उपवास उपवास आहे असं वाटलंच नाही पाहिजे. छान आहे ना हे फालुदा आहे काय?
हे नाही, ते फ्रूट कस्टर्ड आहे, त्यामध्ये कस्टर्ड पावडर, डाळिंब, सफरचंद आणि केळी आहे.
हा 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 अरे वा, खूप छान डेकोरेशन आणि मस्त मस्त. या ताईंचं आम्ही दर्शन तुम्हाला देतो. हे बघा या ताई
Thank you.
खूप छान असं बनवलंय त्यांनी पदार्थ, मस्तच. ताई सांगा की जरा माहिती.
उपवासाचे धपाटे, वरीचा भात प्लेन आहे, त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी विथ स्वीट मध्ये शाबू खीर आहे, बटाट्याची भाजी आहे
हा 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 वा वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर डेकोरेशन तर एक नंबर बनवलं.
आणि सॅलडसाठी काय आपण ठेवले पौष्टिकतेसाठी काकडी.
हा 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 हे या ताईने बनवलं. ताई तुमचं नाव काय म्हटलं?
शिल्पा समीर मेनकर.
खूप छान, खूप छान. दीदीने काय बनवलं? दीदी खाल्ले वाटतं इडली. <laughs> दीदी इडली खाल्ले निम्मे. हा, उपवास उपवासाची इडली, शेंगदाणाची चटणी. वा वा, खूप छान. दीदी छोटीशी आहे पण प्रयत्न केला तिने, खूप छान. काय बनवलेलं आहे? वा वा, काय बनवलंय ताई? काय बनवलं नाव सांगा.
हे रसमलाई, साबुदाणा रसमलाई,
हा सांग. र साबुदाणा रसमलाई. वा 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 वा, तोंडाला बघूनच तोंडाला पाणी सुटले.
नारळवडी
<laughs> अरे भारी.
आणि हे कटलेट वरी नारळवडी.
हे काय नारळवडी का? नाही ते नारळवडी. वा वा, हे बघा झूम करून दाखवते तुम्हाला सगळ्यांना. या ताईंनी बनवलेले खूप छान बनवले. रसमलाई तर मला लय आवडली बाबा, काय पण म्हणा पहिला नंबर द्यायला पाहिजे. <laughs> हे काय हे काय म्हटलं?
हे कटलेट आहे, साबुदाणा वरी आणि बटाटा.
कटलेट बटाटा. हा मस्त मस्त, खूप छान. अ, मस्त एक नंबर बनवले त्यांनी ताईने. बघ आहे त्यांची मुलगी आहे अनायरा.
खूप छान, खूप छान. आता पुढच्या याला जाऊया, बघूया आता आपण. वा वा, काय बनवले ताई सांगा की.
हे साबुदाणा खीर आहे आणि ही वरी मिनी डोसा आहे.
खीर. हा, वरी.
मिनी डोसा.
हा हा, वरीचा का?
हा, आणि खोबऱ्याची चटणी.
हा हा, वा वा वा, मस्त, छान छान. हे हे लिहिले का कसं बनवायचं?
हा, ते साहित्य आणि हे.
कृती आहे. ह्याची रेसिपी लिहिली आहे ताईंनी इथे बघ, खूप छान असे. चला आता पुढच्या ताईंकडे जाऊया आपण. पुढच्या ताईंनी काय बनवले सांगा ताई तुम्ही.
उपवासाची कचोरी आणि उपवास मिक्स उपवासाची खीर आहे.
कचो ही खीर आहे का?
ही खीर आहे, ही उपवासाची कचोरी आहे.
हा, ही खीर आणि कचोरी.
वर आहे का?
सगळे उपवासाचे पदार्थ. हा, उपवास. हा हा, उपवासाची कचोरी मिक्स उपवासाची खीर शीतल ताईंनी बनवले आहे. शीतल ताईंनी. या ताईंचा पण फोटो घेते, नाही तर परत म्हणतील मला ब्लॉग मध्ये घेतला नाही. <laughs> या ताईंचा पण फोटो घेते बघा हे. चला आता पुढच्या ताईंकडे जाऊया आपण. अशा हे रांगोळी, वाव, रांगोळी तर किती छान आहे बघा, किती सुंदर रांगोळी काढली आहे बघा. हे देवी माता किती सुंदर आहे, मस्त. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग? आणि खूप सगळ्या ताईंनी खूप छान, खूप खूप छान असे पाककला आणि क्रिएटिव्हिटी आहे त्यांची. आणि तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की नक्कीच नक्की सांगा. प्लीज सबस्क्राईब, नवीन असाल तर subscribe and share also. Thank you and visit my channel please please please.